नमस्कार मित्रांनो, आज मोठ्या सोन्याकडे पाहिलं आणि वाटलं की वाघा तू लंपी सारख्या आजारावर मात करून परत एकदा सावरलासच. तू लंपी सारख्या आजारावर मात करून परत एकदा सावरलास. खरंच मोठा सोन्या तुला उगच म्हणत नाहीत. आजकालच्या लोकांना काय माहिती र की तू किती मोठा इतिहास रचला येते, तू किती मोठा इतिहास रचला येते. आज खऱ्या अर्थानं गुरु शिष्य एकत्र आलंच. शिष्य म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. जसा बकासूर आता काळ गाजवत आहे, एक काळ होता मोठ्या सोन्याने देखील हा काळ गाजवला होता. तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे रे वाघा. सोन्या, जेव्हा शर्यती बंद होत्या तेव्हाच्या काळी तू किंग होता आणि आता देखील लाखो मनांच्या काळजातला किंगच आहे आणि किंग राहणारच. सोन्या पन्नास पन्नास ह्या नावाचं ब्रँड शोधून सकाट सापडणार नाही. त्याची ती शिंग, त्याची ती शरीरयष्टी आणि त्याचा तो देखणापणा आणि बरेच काही. तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे रे वाघा. तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे रे वाघा. तुझ्या गळ्यात पळायचं म्हटलं की कुठल्या आयऱ्या गैऱ्याचं काम नव्हतं. तुझ्या गळ्यात पळायचं म्हटलं कुठल्या आयऱ्या गैऱ्याचं काम नव्हतं. त्याच ताकदीचा बैल तुला लागत असायचा. नाहीतर सुनील मोरे म्हणायचंच होत्याचं नव्हतं झालं. वाघा तुझ्या सोबत, वाघा तुझ्या सोबत पुसेगावच्या मैदानात बकासूर होता. दशम हिंदकेसरी बकासूर उजेडात आणणारा बैल म्हणजे सोन्या पन्नास पन्नास. बकासूरला तू उजेडात आणलं. आज बकासूर उजेडात आणण्याचं कारण म्हणजे मोठा सोन्या. मोठा सोन्या, तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तू या लंपीसारख्या आजारातून उठून बरा झालास. सोन्या, तू मैदानात लवकरच यावा. एखादा फेरा तरी तुझ्या शिष्यासोबत झालाच पाहिजे. कधी न संपणारे नातं बकासूर आणि सोन्याचं, कधी न संपणारे नातं बकासूर आणि सोन्याचं.